आरफळ तालुका सातारा येथील विद्यमान उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांनी आमदार महेश शिंदे यांच्या बाबतीत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आरफळ गावामध्ये नऊ ते दहा कोटी रुपयांची विकास कामे आमदार शशिकांत शिंदे यांनी केली असून त्यांचे देखील श्रेय विद्यमान आमदार महेश शिंदे यांच्या गटाच्या विद्यमान सरपंच घेत आहेत. याबाबत उपसरपंच दीपक पवार यांनी त्याचा खुलासा दिला आहे.
परमपूज्य गुरुवर्य हैबतबाबांची जन्मभूमी असलेले आरफळ हे गाव, ज्या महान व्यक्तीनं आळंदी ते पंढरपूर सारखा पायी दिंडीवारीचा सोहळा सुरू केला आणि अवघ्या जगाला वारकरी संप्रदाय आणि भगवत पताकेची ओळख करून दिली, असे महान संत परमपूज्य हैबतबाबा पवार यांची जन्मभूमी असलेलं आरफळ गाव. आणि याच गावामध्ये आज आपण उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण काही गोष्टी विधानसभेच्या निमित्तानं काही आपल्या गावामध्ये जो विकास झाला किंवा आजपर्यंत ज्या गेल्या पंचवीस तीस स्वातंत्र्यापासून स्वातंत्र्याच्या काळापासून ते आजपर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी या ठिकाणी विकासाची गंगा आणली आणि आमच्या आरफळ गावचा विकास घडवून आणला, अशा व्यक्तींच्या यादीमध्ये आज आपला सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय शशिकांतजी शिंदे विधानसभेला सातारा, कोरेगाव आणि खटाव या मतदारसंघातून उभे आहेत. आपण शिंदे साहेबांनाच निवडून का द्यायचं, तर त्याचं प्रमुख कारण असं की गेली वीस वर्षे या विभागाचं नेतृत्व शिंदे साहेब करतात. नव्याण्णव साली मतदारसंघाचा पुनर्रचना झाल्यानंतर कोरेगावमध्ये आले, तत्पूर्वी जावली विधान मतदारसंघामध्ये असताना सुद्धा ही दहा वर्ष आमचं आरफळ हे गाव त्याच मतदारसंघामध्ये होतं. नवीन पुनर्रचना झाल्यानंतर नव्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत आरफळ हे गाव आता कोरेगाव मतदारसंघामध्ये आहे. म्हणजे मागची दहा वर्ष आणि ही दहा वर्ष जवळपास वीस ते बावीस पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये साहेब विधान परिषदेचे सदस्य असताना सुद्धा आरफळ गावामध्ये कमीत कमी दोन ते चार कोटीच्या पेक्षाही जास्त निधी देऊन या गावामध्ये विकासाची कामं घडवून आणली आहेत. मागच्या जावलीमध्ये असताना जवळपास आठ ते दहा कोटीचा निधी त्या काळामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर कोरेगावमध्ये असताना जवळजवळ दोन टर्म त्यांच्या विधानसभेच्या, त्यामध्ये सुद्धा प्रत्येक वर्षाला अगदी सात ते आठ कोटी जरी धरले तरी पंधरा ते वीस कोटीचा निधी त्यांच्या मर कालखंडामध्ये या आरफळ गावामध्ये विकासासाठी आलेला आहे. आणि असं सर्व असताना किंवा त्या माणसानं आमच्या गावावरती माझं गाव समजून ही माणसं माझी कोणीतरी आहेत असं समजून त्यांनी आतापर्यंत या गावावरती अत्यंत प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी शशिकांत शिंदे साहेबांना आरफळ गावातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांची या तिन्ही महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय शशिकांत शिंदे यांना आपण प्रचंड मताने विजयी करायचे असं मी सर्वांना आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
देशाचे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि आमचे लाडके नेते श्री शशिकांत शिंदे साहेब हे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सामोरे जात असताना मी या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून जे विकास कामे पार पडली त्याचा लेखाजोखा मांडत आहे. मी उपसरपंच म्हणून सध्या विद्यमान कार्यरत आहे. साहेबांनी गेली दहा वर्ष जवळजवळ दहा कोटीचे अंदाजित कामं केले आहेत आणि सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत महेशजी शिंदे, ते साधी साधी कामं असली तरी त्याचा मोठेपणा घेण्यात माहीर आहेत. आमचे सध्याचं जलजीवनचं काम आहे ते केंद्र शासनाच्या माध्यमातून झालं आहे, तरी त्याच्यावर जो सोलरचा प्रोजेक्ट झाला तो सोलरचा प्रोजेक्ट तोही ते जाहिरातीमध्ये ते स्वतः काम केल्याचं आव्हानात आहेत. तसेच त्यांनी जो आरफळ फाटा ते गावाचा ओढा तिथं जे कॉन्क्रीटीकरण केलं आहे, हा मूळचा आरफळ ते वनगड रस्ता इजिमामधून अंतर्गत गावठाण म्हणून जो झाला आहे तो मंजूर असताना डांबरीकरण त्याच्यावर त्यांनी कॉन्क्रीटीकरण म्हणून केलं आहे. आम्ही बोलत आम्ही या गोष्टी त्यांच्या कानावर घालूनसुद्धा त्यांनी मुद्दा म्हणून त्याच्या मुलामध्ये येऊन हे काम केलं आहे. त्या कामाच्या बदल्यात आमच्या गावातील अंतर्गत कामे झाली असती पण त्याचा त्यांनी विचार केलेला दिसत नाही. आणि हा जो डांगोरा पेटला जात आहे की आम्ही विकास कामं केली, कॉन्क्रीटीकरण म्हणजे विकास काम आहे का, इतर कामं नाहीत का? तर माझं एवढंच म्हणणं आहे, विद्यमान त्यांचे सरपंच असतील, त्यांचे लोकप्रतिनिधी असतील, त्यांना माझं एवढंच सांगणे की आजपर्यंत कामं झाली ते फक्त आणि फक्त शशांक शिंदेच्या माध्यमातूनच कामं झाली आहेत, त्यामध्ये कुणी त्याचा डांगोरा पिटण्याची गरज नाही. आणि आम्ही येत्या वीस तारखेला विधानसभा निवडणूक सामोरे जात असताना आम्ही हे गाव पूर्णपणे एकशे दहा टक्के शशांकजी शिंदे साहेब यांच्या मागे आहोत हे आम्ही नक्कीच दाखवून देऊ.
दोन्ही केलेत आपण.
तसेच आरफळ ते वनगड हा रस्ता गेली कित्येक वर्ष पेंडिंग होता, तोही रस्ता शशांक शिंदेच्या माध्यमातून झाला आहे. तसेच आमचा या गाव ग्रामस्थांचा जिव्हाळ्याचा प्रश्न स्मशानभूमीचा रस्ता हाही त्यांच्या माध्यमातून अतिक्रमण हटवून त्यांनी स्वतः जातीनं लक्ष घालून तो पूर्ण केलेला आहे. याची बहुतेक विद्यमान आमचे सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांना बहुतेक विसर पडलेला असावा. तसेच साहेबांच्या माध्यमातून गेली दहा वर्ष जवळजवळ दहा कोटीच्या आसपास कामे झाले आहेत, त्याचाही डांगोरा ते स्वतः.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.